दिवसभर ऊन होतं ना, कडक ऊन होतं, गरमी होत होती डायरेक्ट दिवसभर गरमी होत होती. नेमकं भाऊच्या हळदीचा वेळ झाला आणि पाऊस सुरू झाला, सगळा मूड ऑफ होतोय. अमोल भाऊ, तुम्ही कढईत जेवण केलं होतं का? काय आमच्या अमोल भाऊला हळद लागली रे भाऊ. पाऊस आला ना, आम्हाला काय वाटलं होतं माहिती का, कोणी नाचतं का नाही म्हटलं. आमचे नवरदे नवरी इतके घोड्यावर बसलेले, ते आजच घास भरले एकमेकाला. जाऊ दे, द्या भरून भाऊ. बाबा. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालायची देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आज आपल्या अमोल भाऊची हळद आहे. तर आता मी चाललोय नवरी मॅडमकडे, तिकडे काय तयारी चालू आहे काय नाही बघण्यासाठी. मम्मी, आरोही सगळे तिकडे गेलेले, लावण्या, हर्षद सगळे, मला एकट्याला घरी सोडून, कारण मी let उठलो होतो, कारण काल माहिती आहे तुम्हाला मला खूप जास्त लेट झालं होतं घरी यायला. तर चला आता मी लवकर तिकडे जातो. आमच्या नवरी मॅडमची मेहंदी बघू द्या, लय चिडल्या होत्या काल, चांगली रंगली बघा. लास्ट टाइम नव्हती रंगली एवढी बॅक साईडने, आता नाही नाराज. <laughs>
रंगली पण डिझाईन नव्हती आवडली मला.
तू नाही भरल्या अरे बांगड्या? बरं तुम्ही इकडे बांगड्या भरते, तिकडे बांगड्या भरते.
काय इतक्या मस्त भरल्यात ना बाबा.
काही नवरी मॅडमच्या घरी चालू आहे बांगड्या भरायची तयारी. तोपर्यंत म्हटलं मी शॉपवरून चक्कर मारून येतो, कारण अमोल भाऊला ना हळदीसाठी कुर्ता घ्यायचा आहे आणि पॅन्ट मी सोबत आणलेली आहे आपल्या घरून. तर चला आता अमोल भाऊचा हळदीचा लुक तयार करू आपण. तर अमोल भाऊसाठी ना आम्हाला मस्तपैकी हळदीचा कुर्ता बघायचा आहे, व्हाईट कलरचा मस्तपैकी कॉलर वाला कुर्ता अमोल भाऊला सजेस्ट केलेला आहे. आणि पॅन्ट पण आणलेली. पॅन्ट कुठे गेली? बोकारे ट्राय दोन्ही पण जाव. भारी दिसतो ना एकदम नंबर आहे. शेवटी माझं फेशियल कोणी केलंय? माझ्या मित्रांनी, माझ्या मित्रांनी. अमोल भाऊ आहे ना आज शॉप मध्ये एकदम मन सोक्त नाचले. उद्या वहिनीच्या इशाऱ्यावर नाचायचंय भाऊला.
有人，
मी कमेंट बघत होतो आपल्या, म्हणजे एवढं म्हणजे आपले सबस्क्रायबर आपली फॅमिली राव एवढं प्रेम करते ना, म्हणे काय म्हणे माहिती, मी कमेंट वाचली की मी गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो म्हणे अमोल भाऊच्या लग्नाला पाऊस नाही आला पाहिजे. म्हणजे किती प्रेम करताना असं आपल्याला लवकर सख्खे काम येत नाही भाऊ, बट हे सबस्क्रायबर, ही फॅमिली, आपण आपल्यासारखं मित्र परिवार, म्हणजे आपण एका रक्ताचे नाही, तुम्ही पण मी पण नाही एका रक्ताचे ना, आपले सबस्क्रायबर आपण एका रक्ताचे, बट आपण किती लगाव झालेला आपल्या सबस्क्रायबर सोबत. म्हणजे तसंच जसं आपल्या मैत्रीत आहे तसंच आपल्या सगळ्या फॅमिली सोबत पण आपला लगाव झाला. कसं ना अमोल, तुम्हाला आठवतं का आपली ओळख कशी झाली होती? तुम्हाला सांगतो काही अमोल भाऊची माझी फ्रेंडशिप कशी झाली होती. मी पहिले काही ओळखत नव्हतो, झाला आता मला असं वाटतं अडीच पावणे तीन वर्ष आले तशी आमची ओळख आहे. जसं आपलं शॉप ओपन झालं होतं, शॉपच्या ओपनिंगच्या वेळेस ना आम्ही तीन साडेतीन वाजता सकाळी सकाळी इकडे ना बॅनर लावत होतो, बॅनरचं काम चालू होतं.
तर चार वाजला आम्हाला, पण ते बॅनर आम्हाला की जमत नव्हतं. त्या अमोल भाऊ ना इकडेच कुठेतरी बाहेर फिरत होते, तर तेव्हा अमोल भाऊने आम्हाला मदत केली होती. मग म्हणजे अमोल भाऊ थांबले अननोन डायरेक्ट. हा अमोल भाऊ एवढं माहिती होतं फक्त मी व्हिडिओ बनवतो म्हणून, बाकी असं काही ओळख नव्हती आमची. पण अमोल भाऊ थांबले, अमोल भाऊने आम्हाला मदत केली. मग अमोल भाऊ आमची इतकी जिगरी होऊन गेले, दुसऱ्या दिवशी डायरेक्ट ओपनिंगला आले भाऊ. मग सगळ्यांसोबत भेटू घातलं, म्हणजे रवी भाऊ वगैरे. आणि मग त्याच्यानंतर जयराम भाऊ सोबत ओळख झाली, मग सब- सगळ्या फॅमिली सोबत ओळख झाली. हा ना भाऊ, कसं अचानक भयानक मैत्री झाली आपल्या, घरच्या रिलेशन होऊन गेलं.
डायरेक्ट फॅमिली, डायरेक्ट असं घरच्या रिलेशन झालं.
आणि नवरदेवाचं घर, भावी नवरदेव पण आला वाटतं मागे मागे. काय आहे दाखवा एक मिनिट, दाखवा ना, सगळे पाहतील आता. आ काय ले मावशी आहे कशासाठी?
हळद द्यायचं.
हा का, त्याचं गाणं बंद आलं तर बघा जीव चालला.
हळद दळायची.
हा द- नवरदेव दळत असतो गो, नवरदेव इकडे ना. याचं काय चालू आहे? इकडे तू हर्षू, इकडे तू, इकडे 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 हर्षू, हर्षू इकडे. आपण टेंगे टेंगे लावू इकडे इकडे चाल, टेंगे टेंगे लावू.
तुम्ही सणारे काय करताय?
<laughs> नाचायलाच लागतो भाऊ. ए डॉन <laughs> इकडे जास, तिकडे जास. श्रीकर भाऊ, तुम्ही लग्नाला आले का झोपा काढायला आले?
आराम. आज रात्री खूप जास्त मस्ती करायची.
भाऊ आम्ही शॉपवर पण लय नाचलो, फुल धिंगाणा.
एकदम आराम करायचा.
व्हिडिओ नाही पाहिला तो?
व्हिडिओ टाकला बा ग्रुपवर ना. मी आरोहीला इकडे आणण्यासाठी आलो होतो. आरोहीचं सुद्धा या ठिकाणी आवरलेलं आहे. चला जायचं तिकडं. अमोल भाऊ किती वेळचे बोलत होते माहितीये का?
अरे मी नेमकंच अमोल भाऊचा फोन यायच्या नेमकंच दहा मिनिटं आधी ना फेस वॉश केला, मस्तपैकी फेस मास्क लावून बसलेले होते, मस्त झोपणारच होते, तेवढ्यात अमोल भाऊचा फोन आला मला. परत फेस वॉश केला, परत मेकअप केला आणि आता साडी वेअर केली.
आणि काय आता पहिलवान दिस राहिला.
हा
आम्हीच तयारी करू नये नवरदेव.
आहो, तुमच्यासाठी थांबेल का होता आम्ही नवरदेव असंच आहे.
नवरदेव ऑलरेडी घोड्यावर बसलेला आहे.
तुम्ही मला इतके
नवरदेव म्हणतो मला असं जरी नेलं तरी चालतं लग्नाला, नवरदेव काही ताण नाही.
नाही, तिथे गेला चेंज करणार का?
तिथे गेल्यावर का
हो.
भाऊ दोन दिवस आहे ना सगळे तुमची सेवा करणार आहे, त्याच्यामुळे कोणी बटन लावतं काय, कोणी पावडर लावतं काय, सगळे आईश करून घ्या भाऊ.
हम्म.
मजा करून घ्या दोन दिवस.
तुम्ही जर म्हटले टॉयलेटला गेल्यावर पाणी संपलं, पाणी लेके आओ, तर पाणी भी लेके आएंगे तुम्हारे लिए.
नाही नाही, बस बस.
बरोबर आहे ना ताई?
एवढं नाही, बस बस.
दोन दिवस मेन दाखवा. अरे बा
अरे बाप, एवढी किती रंगली
बापरे,
नाही, मी सकाळची
मेहंदी.
एवढा प्रेम.
काढली आहे बघ हिची मेहंदी.
या भाऊचं प्रेम.
हे बा
हे भाऊची जास्त रंगेल सगळ्यात.
चमकले भाऊ.
प्यार.
काय काय मेहंदी रंगली म्हणजे तयार होता.
संख्याची संख्याची नाही रंगली, सांडूचं प्रेमच नाहीये,
संख्याला बांगड्या बांगड्या कुठे? बांगड्या बांगड्या कुठे?
सांडूचं प्रेम नाहीये.
काय संबंध?
बांगड्या भरायच्या आहेत.
तुम्ही भरा, नंतर मी
देऊ का मी?
हा चालते
देऊन टाकतोय, देऊन टाक बांगड्या.
काय भाऊच्या हातात भरा पाहिजे.
आता त्याला ऑलरेडी बांगड्या नाही, आता त्याच्या हातात उद्या काका
नाही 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 नाही, भाऊच्या हातात पहिले.
तर आपण आहे ना आता संकेतला बांगड्या भरू. बर रे बर, नवरदेवाच्या हातात घालत असते गेड्या.
हा थांब. हा.
मग माझ्या हातात घालता.
तू करवला नाही का? करवला
नाही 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 नाही,
करवली करवली.
हा,
अक्का, ओ
दादा
करवली तू घाल.
अक्का, हे संकेतच्या हातात बांगड्या घालायच्या आपल्याला.
बांगडे घालते मला शोभतं घालले
मग करवला नाही का?
तुटल तुटतील तुटतील तुटतील.
घातलं काय? पाय पाय अक्का काय म्हणते?
बाई आहे ती.
मी एकटाच करवाला.
त्या बा अक्का काय म्हणून राहिली बाई म्हणे आपली पुण्याहून आली बाई. मग पुण्याची बाई आहे ती.
संकेत होय तो आपला पुण्यावर आला तो.
आमच्या कल्याणीचा गेटअप बघा
हा वर या इथं बा. ए इकडे तुझी अहो ना फुटलं ना.
आणि सोन्याचा गेटअप आहे. सोन्या धनू पुढे, धनू धनूची साडी मस्त आहे गाड्या. सेम सेम आहे का त्या?
काय सेम ते.
धनू लाजली हो. सोन्या तू पण लाज. आणि ती कुठे गेली तुझी नवरी घेऊन ये. ए सोन्या जाय, तुझी जोडी घेऊन ये.
इकडे गेली वाटतं ती.
नाही नाही वरती जाय रे, जोडी घेऊन ये पण
अहो पाणी संपेल वरती टाक्यात.
अरे तो खरंच चालला ए, दारी घेऊन ये.
घेऊन ये.
अरे खरंच चाललं. ते आहे.
ती आली
हा आले रे टाळ्या. शेजारी शेजारी उभं राहा, बघ जरा.
अरे शेजारी शेजारी घ्यायचं ना.
आ, जोडी टाळ्या. इथं थांब, इथं थांब, पळलं का उका ना घेती का?
नंतर नंतर पहिले
ए म्हणे म्हण.
नाही, बरं काय सगळे मन पटकन.
हपाय हपाय तू लाजली.
सोन्या मागं जातो.
सोन्याला असतंय बाई, ए सोन्याला
एवढं लाल झाला तू, डायरेक्ट लाजू लाजू.
ए बुक्का आणला का आमच्या सोन्याला? हा हे बाय, आमच्या सोन्याचं नाक दिलं फोडून.
अहो नाही नाही ऐका नाही.
हा तू नाव घे अक्का, जाऊ द्या त्याला, सांगा एखादं नाव सांगा त्याला.
अहो मला थोडंसं काम
नाही नाही ते वे- म्हणायचं ना वेगळं नाव उकाना.
अरे मला उभा नाही. ये ना पाठ करेल.
मामा काय, मामा इकडे, मामा नाव घ्यायला नाही तर. ओ मामा इकडे, ओ इकडे, मामीला घ्या ना इकडे ना जोडी ना. या इकडे मामी, मामीला लास्ट या इकडे.
मामी मामीला काय नाव यायचं का?
हा तुम्ही घ्या मग एखादं नाव
मग आज बस का नाव येईन ना मामीला आज थोडी काही.
घ्या, नाव घ्या ना.
देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, भगवान पाटलाच नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
हा टाळ्या. मामा तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना मामा, नाव घ्या ना. तू घेतो का नाव?
काड्याची पेटी घरोघर.
थांबा थांबा थांबा, तुमचं घुंगरू रडू राहिलं.
ए,
घुंगरू घ्या आता घ्या.
काड्याची पेटी घरोघर, गीता माझ्या बरोबर.
अरे बा, आणि मामाची पोरगी आमच्या सोन्या बरोबर. टिंब टिंब
झालं का सामान नाही
जाय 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 जाय. सोन्या नाव घेतो काय?
अहो सामान नाहीच आपल्याला
ओ अक्का याला सांगा ना का नाव
खरंच सामान नाहीच नाही का?
नाव घे पहिले.
अरे तुम्ही मला नाही येत ना, खरं नाही येत.
घे ना नाव घे ना.
मी शिकलो नाही अजून.
ते केळीच्या पानावर साखरेचा शिरा.
घ्यायचंय नाव, पण ते घेत नाही.
चला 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 बाहेर चला.
ए यार गाणे म्हणा गाणे. हा बाई. आमच्या अमोल बोल घोळका करून मारू नका बर का. सोनाली वहिनी सेपरेट आणलंय त्याला मारायला. ए, तुम्ही मारायचं नाही. अंडी घ्यायची का? ए, अरे काय करू राहिले? अरे हो काय कार्यक्रम आहे? अरे काही करायला लावू राहिले मला. आवरा रे, हे रेल्वेचा डब्बा का बरं केला? शेवटचा डब्बा आहे का? ओके रेडी. आता आहे ना आम्हाला संकेतसाठी बुटा आणायला जायचे. बाप सगळी गडबड आहे आज. आणि त्या ते पोरींचे व्हिडिओज काय आवरत नव्हते. चल संख्या, येस बसलो. चल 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 चल. तर काही आपल्या मागे लग्नाची एवढी गडबड आहे. सगळे ब्लॉग बघताय ना लग्नाचे? आमच्या अमोलचं लग्न आहे ना, कम्प्लीट ब्लॉग मध्ये बघा बरं का. पिल्लू आहे का तुमचं? चलो बाय बाय. तर इथं आहे ना आपल्या गाडीमध्ये सगळं सामान भरून आहे ना आता तिकडे चाललंय मंगल कार्यालयाकडं. आम्हाला पण तिकडे जायचंय. त्याच्या पहिले आता घरी जाऊ, कारण आरोहीन ते पण घरी गेले आवरण्यासाठी. हो ज्ञानेश्वर भाऊ आवरा लवकर आवरो. चला हे चल सांगतो. आरोहीन ते आमच्या पुढेच उतरले. आरोही सरप्राईज. चाल पण वरती जाऊन दाखवतो. आरोही तू आणि मम्मी मला ज्या गोष्टीसाठी माग लागले होते ना, फायनली ती गोष्ट केली मी. हे बघ सोन्याची साखळी
येस, किती सुंदर दिसते बघ ना, गळ्यात दिसते.
चांगली वाटते ना?
खूप सुंदर.
आता कशी आहे गळ्यातली साखळी?
छान आहे बा.
चांगली का?
हो लय छान दिसते रे.
हे मम्मी नेले माग लागले ते करून घ्या म्हणे.
हो केवढ्यात बसली रे?
ही बसली एक लाख अठ्ठेचाळ.
छान बसले बाय.
हे बघ चैन छान आहे ना नाजूक.
छान झाली ना. हा लय बी मोठी काय करायची, जीव एवढंसं छान झाली मस्त.
आम्ही अमोल भाऊच्या हळदीसाठी घरी आवरायला आलो होतो. माझं तर मस्तपैकी आवरलेलं पण आहे. आणि संकेत बघा ना पावसात किती भिजून आला. संख्या हा पाऊस नाही तर कोण येऊ राहिला रे बाबा.
लय वाईट वाटतं आता काय करणार आहे?
जाऊ दे पावसात नाचू बाबा आपण. अमोल भाऊ नाराज नाही होऊ द्यायचं.
मी तसंच बोललोय ना, असंच बोललोय, नाही उद्या नाचू पावसात.
अमोल भाऊला नाराज नाही होऊ देणार आम्ही. फुल एन्जॉय करू फुल डायरेक्ट. गाईज पाऊस पण इतका येतोय भयंकर. ह्या बघा बापरे, मी दाखवू पण नाही शकत पाऊस. आणि अशा मोठ्या मोठ्या विजा कडकताय ना. माझा कुर्ता ते दाखवायचं होतं, या पावसाच्या गडबडीत सगळं राहून गेलं. पण बघून घ्या माझा कुर्ता असा कुर्ता आहे. आम्ही सगळ्यांनी सेम कुर्ते घेतलेले. बट पावसाचं काही वेगळंच नियोजन आहे राव. आज दिवसभर पाऊस नव्हता आणि या राजाला अमोल भाऊच्या हळदीच्या दिवशीच येत होतं. सगळा मूड ऑफ होतोय. हे बघा येतो पण लय जोरात आहे. अशा विजा कडकताय ना खतरनाक डायरेक्ट. हो हा पाऊस जातो की नाही? जाईन जाईन. यायला गेला पाहिजे रे बाबा, नाचायचंय आम्हाला. एवढे पैसे ते घातले आम्ही डीजे मध्ये, त्याच्यामध्ये फटाक्यामध्ये सगळे वसूल करायचे आम्हाला. अरे पाऊस!
मी पूर्ण मेकअप झाला होता, म्हटलं इतकी फास्ट आवरली, म्हटलं बाई आता जायची गडबड करतील. आणि पाऊस किती नालायक बरं, इतके दिवस एक थेंब पण नव्हता, नुसतं प- वारं येत होते.
आणि आज दिवसभर ऊन होतं ना, कडक ऊन होतं, गरमी होत होती डायरेक्ट दिवसभर गरमी होत होती.
हा, इतकं ऊन होतं, गरमी होत होती.
नेमकं भाऊच्या हळदीचा वेळ झाला आणि पाऊस सुरू झालाय, जोरदार पाऊस.
भाऊने खरंच कढईत खाल्लेलं आहे, खरंच कढईत खाल्लेलं आहे.
नाही, चानकी खाल्ली चानकी.
हा
भाऊला खाल्लेलं नाही तर वहिनीने खाल्लं
चानका खाल्लं चानक.
ए काहीतरी वेगळं म्हणतोय तो का?
नाही.
चानकी चानकी.
चानकी
चानकं राहत नाही ते बारीक काहीतरी करत नाही भाकरीचं.
सांगतो काय
भाकरीचं ते छोटी भाकर नाही का?
भाकर हा, पाणी येतो म्हणते लग्नात.
ते खाल्लं का?
बाई, हर्षद तर तेच खातो मग.
अरे तुझ्या लग्नात पाऊस येणार रे.
मा- माझी छोटी पोळी तेच खातो, नंतरची शेवटची.
हा तेच तेच. तेरे शादी में बारिश आने वाली है.
अरे हर्षद,
जाऊ द्या ना, लॉन्च वॉटरप्रूफ आहे, सगळं वॉटरप्रूफ आहे, पण आपण वॉटरप्रूफ नाही ना, आपण वल्लेच होणार आहे. मी आणलेले फटाके तिकडं फोडायला भेटता की नाही काय माहिती, इथंच लावून दिला एक फटाका.
अमोल भाऊची हळद.
यो बुट कडक.
अमोल भाऊची हळद.
काय ती गाडी लावून
तर फायनली आता पाऊस उघडलेला आहे, आता आमची निघायची तयारी चालू आहे. हर्षद चलो चलो रे, थांबला भाऊ पाऊस फायनली. आता येऊ नको म्हणा बाबा, एक थेंब पण येऊ नको. तर आता ना आम्ही अर्धे मेंबर चाललोय पुढे, पाऊस थांबलाय तर मागून आता आपली एक्सेल सिक्स पण येते, अजून एक आल्टो पण येते. आता जेवढे मेंबर या गाडीत बसले बघा तेवढे मेंबर आम्ही या गाडीत बसवलेले. फटाफटा जाऊ तिथे, जरा नियोजन लावू. बघा ना इथं किती पाणी तुंबलेलं आहे. अरे बापरे, गाडी पाण्यात गेली ती.
गाडी गेली पूर्ण पाण्यात.
फायनली आता आम्ही हळदीच्या कार्यक्रमाच्या तिथं पोहोचलेलो आहे. अमोल भाऊ, तुम्ही कढईत जेवण केलं होतं का?
अरे कोण म्हणे असं?
असं असतं भाऊ, कढईत जेवण जे करतं ना त्याच्या लग्नाला पाऊस येतो.
तेव्हा बारीक तुम्ही चपाती खाल्ली असेल ती उरलेली शेवटची.
असं नाही आहे ते, आता मोसम आहे.
तुम्ही देवाची जादा बघताय बरं सगळ्यात आमच्यात.
हा ना भाऊ, सगळ्यात जास्त देवाचे भक्त तुम्ही, देवाने आशीर्वाद दिला वाटतं तुम्हाला.
आशीर्वाद दिला.
रडू राहिले देव.
रडू नका भाऊ, रडू नका.
देव रडू राहिले आता. <laughs> देव रडू राहिले.
तुम्ही रडू राहिले, रडू नका, रडू नका.
मी कुठं रडू राहिलो?
भाऊच्या कलवर एवढ्या नटून थटून आल्या आणि पाऊस आला तर सगळे आंघोळ तुमची. काय का धनू कल्याणी, आता नाच नाही होणार, कसं होत नाही.
हो.
काय ताई, ताई कोणत्या विचारते काय माहिती.
पाऊस येतो का, येतो का?
नाही नाही येत पाऊस, नाही येत आता, नाही येत. आणि आला तरी नाचू आता, काही नाही. आता इथं इथं एकदा इथं आलो ना, आता काही ताण नाही.
येत नाही पाऊस, ते तिकडे बघ.
संख्या म्हणलं येत नाही तर येत नाही भावा.
खरंच नाही ना, सगळं उजाडलं.
अरे बाप, एक नंबर हसलं बरं डायरेक्ट संगीत.
पाव तुला असला भाव संख्यातला. आता ना आमची आता सगळी तयारी चालू झालेली. त्या साईडला डीजेचा सेटअप होतो, इकडे आहे ना हळदीसाठी सेटअप होतोय. हर्षूने येलो कलरचा कुर्ता घालून आला, हर्षू आहे, साई आहे, परत कार्तिक आहे. तुम्हाला नाही बदलायचे कुर्ते?
हा, आमची बॅग घरी राहून गेली.
अरे यार, मग आता
आता बाबा आणताय ना.
येत आहे का? अमोल भाऊची हळद आहे ना आम्ही आता बाहेर न करता मध्ये करतो इकडं, म्हणजे इकडे ना प्रॉब्लेमच राहणार नाही. बरोबर आहे श्रीकर भाऊ, मध्ये एकदम निवांत राहून जाईल.
हो दादा, हे काढायची गरज नाही ना.
ए चला रे भाऊ, नवरदेवाची आंघोळ घालायची. भाऊ पावसाचा आला आंघोळ घालायला हो नवरदेव.
रोहित भाऊले मांडीवर.
तुलाच घेतो ना भाऊ.
नाही नाही मी नाही.
ओ संकेतला घालले आंघोळ पुढं. चला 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 चला, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या भाऊ, नवरदेव आहे तुम्ही, नवरदेव सारखं बिहेव करा. हा ही पूर्व ही आहे.
क्रॉस आहे, क्रॉस मध्ये
आमचा नवरदेव रडकुंडे आलाय, लय परेशान करतोय आम्ही परत.
रडकुंडे आला. शेवटचा दिवस आहे, संपला आता.
नंतर अमोल भाऊ वहिनीच ताब्यात.
ओ भाऊ माझी मांडी दाबता. ए यार जा ना तिकडे, हळद बघा ना, भाऊला आंघोळ घालताय ना.
बघतोय ना आम्ही, साड्या खराब होणे म्हणून बाहेर येत नाही.
तर नवरदेवाच्या पुढे आहे ना एका लहान बाळाला आंघोळ घालायची असते आणि ते लहान बाळ आहे ना संकेत सारखं होईल, कारण संकेतला आंघोळ घालणार आहे आम्ही. तर आता ना आम्ही आमच्या नवरदेवाला आंघोळ घालण्यासाठी आणले. तर या ठिकाणी आता आमचा नवरदेव रेडी झालेला आहे. नवरदेवला आता ही कट्ट्यावर बिट्ट्यावर का भाऊ याचं खालचं कुठे कवर कुठे आहे?
कवर नाही, लिंबू बसत नाही मग कवर लावला नंतर.
अरे यार आता अमोल भाऊ नवरदेव वाटतंय. तर काय फायनली आता डीजे पण लागलेला आहे, आवाज येतोय माझा. तर अमोल भाऊला आहे ना आता मम्मी पप्पा हळद लावताय. तुमचा म्हणू भाऊ गेलाय हळद लावायला आता. आमच्या मावशी गेल्या आता हळद लावायला, कल्याणी मावशी. Okay okay. तर काय आमच्या अमोल भाऊला हळद लागली रे भाऊ.
नाचा मावशी, सह्याद्री बोलते. काही एवढी मज्जा येते माहिती का? अरे बाप, एवढा माहोल झाला, एवढा माहोल. गाणं पा, गाणं लय भारी आहे. नाचून नाचून आमच्या दुखले टाचा. तर आता आम्ही चाललोय जेवायला. काय भाऊ?
आपले कुर्त्याचे हलपाले काय
हा ना, कुर्त्याचे तोंडाचे. चला जेवण करून घेऊ.
काही जेवणासाठी मेनू काय काय माहिती का? ही भाजी कशाच तरी, हा राईस आहे म्हणजे भात आहे, आलूची भाजी की, आणि हा मस्तपैकी भात आहे, मीठ आहे, पोळी आहे. चलो एन्जॉय. काही अमोल उच्च हळद आहे ना एकदम भारी सेलिब्रेट झाली. जसं पाऊस आला ना आम्हाला काय वाटलं होतं माहिती का, कोणी नाचतं का नाही म्हटलं, तरी आम्ही डिसाईड केलं होतं, म्हटलं कोणी नाचो ना नाचो पोराव, पाऊस पडो काही पडो, आपल्याला आपल्या नवरदेवाला नाराज नाही करायचं, पावसात नाचू म्हटलं. बट बाप तेवढा बरं झालं की पाऊस थांबला, सगळे नाचायला भेटले. माझा आवाज खराब झाला माहिती का, लय ओरडलो. आणि इतका ग्रुप होता, इतका मोठा ग्रुप झाला होता की इथं नाचायला जागा कमी पडत होती. काय वाटलं होतं. भाऊची एंगेजमेंट पण एकदम रॉयल झाली आणि भाऊची हळद पण रॉयल झाली. आता प्लीज देवाला एवढीच प्रार्थना आहे, उद्याच्या दिवस आहे ना पाऊस नाही आला पाहिजे. अरे बापरे, ओ मागू तुरुला. तर काही जेवायचे जे मेनू होते ना ते सगळ्यांनी बनवले होते आणि जेवण इतकं एक नंबर होतं माहिती का. आणि पाहुणे रावळे पण भरपूर आले ते म्हणता ना, सगळ्यांना जेवण आवडलं माहिती का. अमोल एवढं आहे तर ताट वाढून दिलं, बट तरी पण जेवण नाही करते का, कारण वहिनी तिकडे फोटो काढताय म्हणून. ओ मॅडम ते भाऊ जेवण नाही करते.
वहिनीला विचारून येऊ का?
नाही ते नाही, डार्लिंग आले मी नाही खाना खाऊंगा म्हणे. आमचे नवरदे नवरी इतके घोड्यावर बसलेले, ते आजच घास भरले एकमेकाला. जाते त्या भरून भाऊ
बॉर्डर बसलो नाही ते रवी म्हणते बरा बरा बरा.
आलेलं मी कुठे म्हणलो यार भरवाडा. अरे बाबा. तर काही आता इथे ना सगळा प्रोग्राम संपलेला आहे, सगळ्यांचे जेवण पण झाले, कार्यक्रम एकदम मस्त सेलिब्रेट झाला. आता मला एक काम आहे की आज सगळ्यांना आता घरी सोडून यायचंय. ए चलो चला रे. तर काही सगळ्या मंडळीला आम्ही घरी सोडून आलो आणि बॉईज गँग आम्ही इथं मुक्कामी थांबलेलो इकडे लॉन्समध्येच. आणि काही आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. अमोल भाऊच्या हळद तर एकच नंबर झाली डायरेक्ट. आणि आता मला लय झोप येते, त्याच्यामुळे मी गडबड सडबड हा ब्लॉग एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.